मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरच सरकारच्या जोरदार हालचाली सुरू झालेल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आणि महाधिवक्ता वीरेंद्र सराफ यांच्यामध्ये बैठक सुरू झाली आहे. सकाळी 11 वाजता वर्षा निवासस्थानी ही बैठक होणार आहे, खलबत होणार आहेत. मराठा बांधवांना सरसकट कुणबी संबोधण्याचा न्यायालयाच्या निकालांचा अडसर आहे, तेव्हा आज मनोज जरांगेंना सरकारकडनं प्रस्ताव देण्याची अधिक शक्यता वर्तवली जाते. फडणवीस आणि विखे पाटलांमध्ये आज बैठक होते. दुपारी 11 वाजता वर्षा निवासस्थानी ही बैठक होणार आहे. आपल्यासोबत गणेश कवडे जोडले गेलेले आहेत आणि ते घटनास्थळावरून आढावा घेत आहेत. गणेश, नेमकं काय होत आहे? आजची चर्चा सुफळ होणार आहे का? काय शक्यता वाटतायत?
नक्कीच आजची बैठक ही अत्यंत महत्त्वाची बैठक मानली जाते, कारण की आजच याच बैठकीमध्ये आहे तो एक प्रस्ताव तयार केला जाईल आणि त्यानंतर Manoj Jarange Patil यांना खरं तर हा प्रस्ताव आहे तो दिला जाणार आहे. कारण की जर OBC मधून आहे ते सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यायचं झालं तर त्यातला कोर्टाचा निकाल आहे तो कुठेतरी अडसर पाहायला मिळतोय आणि त्याच पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची बैठक आहे आणि त्यानंतरून सरकारच्या वतीने तयार करण्यात येणारा प्रस्ताव हा खरं तर Manoj Jarange Patil यांना दिला जाईल आणि त्यानंतर Manoj Jarange Patil यांचं समाधान होतंय का हे देखील पाहणं गरजेचं आहे. कारण की काल रात्री देखील उशिरापर्यंत या बैठकांचं सत्र सुरू होतं, त्यानंतर आता सकाळी पुन्हा एकदा नव्याने ही बैठक आहे ती होणार आहे आणि यानंतरूनच खरं हा प्रस्ताव आहे तो Manoj Jarange Patil यांच्याकडे जाणार असल्याचं सांगितलं जात आहे.
नक्कीच, धन्यवाद गणेश. आपण पाहू शकतोय आज दुपारच्या बैठकीनंतर आपल्याला तोडगा मिळतोय की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.